महाराष्ट्रच नाही तर देशभरात उन्हाच्या झळा असह्य व्हायला लागल्यात. पुढचे अठ्ठेचाळीस तास हीट वेव्ह अशीच असणार आहे असंही हवामान खात्याकडून स्पष्ट केलं गेलंय. पण या सगळ्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये हाच प्रश्न आहे की पाऊस कधी पडणार आहे? हवामान विभागाने याबाबत एक मोठी अपडेट दिली आहे. नैऋत्य monsoon एकतीस मे रोजी केरळमध्ये पोहोचण्याची शक्यता आहे अशी माहिती हवामान विभागाकडून देण्यात आली आहे. महाराष्ट्रातही दहा जून पर्यंत monsoon पोहोचू शकतो असं विभागाकडून सांगितलं गेलंय आणि मुंबईत तो दहा ते अकरा जूनच्या दरम्यान पोहोचण्याची शक्यता आहे असंही हवामान विभागाकडून सांगितलं गेलंय. गेल्या वर्षी चक्रीवादळामुळे दोन आठवडे monsoon ला यायला उशीर झाला होता, पण यंदाच्या वर्षी चित्र वेगळं असणार आहे. काही दिवसांपूर्वी हवामान विभागाने monsoon बाबत एक अहवाल दिला होता. या अहवालानुसार देशात अल निनोची परिणामकारकता कमकुवत होत असून ला निनाची स्थिती सक्रिय होते, त्यामुळे हे वर्ष चांगल्या monsoon साठी अनुकूल असेल. monsoon वेळेपूर्वी भारतात येऊ शकतो. तसंच ला निना सोबतच हिंद महासागर द्विध्रुव परिस्थिती सुद्धा यावर्षी चांगली आहे, त्यामुळे monsoon साठी हे सगळं अनुकूल आहे. हे monsoon साठी सकारात्मक संकेत आहेत असंही हवामान विभागाकडून स्पष्ट केलं गेलंय.